शिंदेंच्या प्रकृतीवर ताण पण महायुतीच्या सरकारासाठी धडपड सुरू किरट सोमय्या भाजप नेते किरट सोमय्या यांनी स्वातंत्र्य न्यूज मीडियाशी संवाद साधताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रकृतीविषयी स्पष्टीकरण दिले प्रचाराच्या <स्थाँग> व्यस्ततेमुळे शिंदेच्या प्रकृतीवर ताण आला होता मात्र त्यांनी सरकार स्थापन करण्यासाठी अथक प्रयत्न सुरू ठेवले आहेत ते म्हणाले शिंदेना आलेला ताण त्यांच्या कार्यक्षमतेचा भाग आहे उपचार घेतल्यानंतर ते लवकरच बरे होऊन पुन्हा मैदानात उतरणार आहेत प्रचाराचा ताण सर्वांवर येतो आपण सर्वजण माणसे आहोत त्यामुळे अशा प्रसंगांना सामोरे जावे लागते सोमय्या पुढे म्हणाले की महालकी सरकार प्रोटोकॉल नुसार काम करत आहे सरकार स्थापनेसाठी आवश्यक ती सर्व नियंत्रणे पाठवली गेली आहेत निवडणूक प्रक्रियेतील त्रुटींवर निवडणूक आयोगाकडे दाद मागणे हा घटनात्मक अधिकार आहे निवडणूक प्रक्रियेबाबत माहिती दिली किरट सोमय्या यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसार देशातील निवडणूक प्रक्रिया पार पडते असं स्पष्ट केले केंद्रीय राज्यस्तरीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये त्रुटी आढळल्यास निवडणूक आयोगाकडे त्याची नोंद करता येते स्वातंत्र्य न्यूजवर बोलताना किरट सोमय्यांनी सांगितले की सरकार स्थिरतेसाठी मुख्यमंत्री शिंदे पूर्ण साचणे प्रयत्नशील आहेत त्यांच्या प्रकृती संदर्भात चुकीच्या चर्चा थांबवल्या पाहिजेत वास्तविकरित्या घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आपण स्वीकारली आहेत आणि त्याप्रमाणे निवडणूक आयोग सिक्रेट पद्धतीने मतदान घेत असते मग लोकसभा विधानसभेत केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य स्तरावर स्थानीय स्वराज्य संस्था तर ज्यावेळी मरकटवाडीत स्वतःच ग्रामपंचायतच्या निवडणुका येतात त्यावेळी स्थानीय स्वराज्य संस्था स्टेट इलेक्शन कमिशन घेतात ते त्याबद्दल जर त्या पद्धतीत कुठे त्रुटी आढळली तर त्या संबंधात आप निवडणूक आयोग किंवा न्यायालयात जाऊ शकतात पण अशा पद्धतीने जनजागृती जा, करण्यासाठी जर कोणी असं उपक्रम केले तर त्याबद्दल काही ना कॉमेंट करणं गरजेचं नाही नाना पाटोळे जात आहेत त्यांच्या पार्टीला आज निवडणूक आयोगाने बोलवलं आहे जर काही पुरावे असेल तर त्यांनी निश्चितपणे द्यावे या सगळ्या गोष्टीत महाविकास आघाडी काँग्रेस सुप्रीम कोर्टात पण जाऊन आली आणि सर्वोच्च न्यायालयाने पण त्यांना आरसा दाखवला की जिथे तुम्ही जिंकतात लोकसभेत तुम्ही एकटीच जागा जिंकल्या त्यावेळी ईव्हीएम नाही मी एक आणखीन गोष्ट सांगू इच्छितो एक गेले काही दिवस ईव्हीएम हॅक केलं जाणार पाच पन्नास कोटी रुपये देऊन त्याचा एक सो कोट संवाद काही युट्यूब चॅनलनी काही डिजिटल चॅनल या संदर्भात मी निवडणूक आयोगाकडे आणि इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग मिनिट्री आणि प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया यांच्याकडे तक्रार केली आहे कोणतीही डिजिटल मीडिया व्हिज्युअल मीडिया प्रिंट मीडिया किंवा यूट्यूब चॅनल किंवा कोणताही व्यक्ती अशा प्रकारची पोस्ट अधिकृत ऑथेंटिसिटी आणि निवडणूक आयोगाच्या प्रतिक्रिया शिवाय व्हायरल करू शकत नाही मी उद्या दिल्लीत पण या संबंधात अधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत ऑलरेडी तक्रार केली आहे निवडणूक आयोगाने मला अस्वस्थ केलं आहे सायबर ब्रांच मुंबई पोलिसनी पण आश्वासन दिलं आहे किंवा आय एन बी मिनिस्ट्री मिनिस्ट्रीचा हा कायद्याची तरतूद तो पण तपासली जाणार सगळ्यांना जे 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 जबाबदार व्यक्ती आहेत आपल्याला माहिती असेल आधी पण आलेले न्यायालयाचे निर्णय कोणी एखादी फॉरवर्ड केली त्याची त्याची तर त्याची जबाबदारी त्याची असते आणि जर जबाबदार व्यक्ती असेल तर त्याला बंधनकारक धरलं जाते डिजिटल चॅनल पण असेल आपल्याला माहित आहे नीत गेल्या वर्षी एक केस होतं आणि त्यावेळी त्यांच्यावर आले आणि तातेर झाडले म्हणून निवडणूक आयोग असो त्यांचे रिएक्शन घेतल्याशिवाय अधिक आणि हा जो व्हिडिओ व्हायरल केला आणि त्या डिजिटल चॅनलनी दाखवला

टाक जर को अच्छा प्रकार से प्रयत्न कर प्रशासन दखल गेट मान में जो प्रचार के कारण उनकी प्रकृति के ऊपर अधिक इस प्रकार से प्रेसर आया था फिर भी वो जल्द से जल्द महायुति की सरकार पुनर्थापित हो इसके लिए प्रयत्न प्रयत्नशील है फिर एक बार उनके ऊपर थोड़ा प्रेशर आया है प्रकृति के ऊपर अस्पताल में जल्द से जल्द ट्रीटमेंट होकर जल्दी प्रकृति अच्छी होकर वो बाहर मैदान में आ जाएगी विरोधी उन पर आरोप लगा रहे अब ऐसा है कि महाराष्ट्र में जो महाराष्ट्र की जनता ने इतना सारा प्रेशर विपक्ष पे ला दिया अधिकृत विपक्ष भी, भी नहीं रहा है। तो इस प्रकार की थोडी उनको छूट होनी चाहिए हे पहा आपण सगळे मनुष्य हो। आहोत आणि शिंदे साहेबांनी तर ए एवढी इतकी प्रचंड मेहनत केल्यानंतर शरीरावर ताण आलाय लवकर लवकर बर वहाव मला विश्वास है ईश्वरपन लवकर पर भारत सरकार ने इस संबंध में चिंता व्यक्त की है हमें भी जिस प्रकार से पहले पाकिस्तान में 1947 में कितने प्रतिशत हिंदू थे और आज क्या अवस्था है अब बांग्लादेश में में देश इस प्रकार के कुछ फैनेटिक इस्लामिक संस्थाएं बांग्लादेश में इसी प्रकार से बांग्लादेशी हिंदू को अत्याचार करके या तो धर्म परिवर्तन करो या बाहर चले जाओ ये इसके लिए भारत सरकार और हम सब चिंतित है

मुझे लगता है कि सरकारी संस्था प्रोटोकॉल के हिसाब से काम करती है और हम विवेक और नम्रता के हिसाब से करते हैं तो सभी संबंधितों को निमंत्रित किया जा रहा है पूरे महाराष्ट्र की जनता को इस शपथ विधि समारोह के लिए हम निमंत्रित करते हैं

ते इतकी धडपड करत आहे की लवकर सरकार पुनर्स्थापित व्हावं लवकर बरे स्वातंत्र्य न्यूज मुंबई न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी